ह्याला चेक करा.
आमचा डॉक्टर
ओ, ह्याला बघा. अरे माझ्या बाबा, माझ्या बाबू, माझ्या
अरे मी त्याला बघतो तर मला कोंबडासारखं मला बघतोय बघ.
संजयचा बापूस
तो मला कोंबड्यासारखा मला बघतोय, मला भीती वाटते त्याची आधी.
नाही, ते ऍक्टिंग करतात ते.
त्याला झोपा, त्याला झोपा, त्याला झोपा तिकडे.
मी तुमच्या पाया पडतो, पाया पडतो. आता वरती या, आता अंग वरती या. अरे बाबा, बाबा, सोडून
काय बाजूला त्याचं काय करतोय?
उद्या बैल कोण सोडील माझ्या भावा, जाऊ नको रे.
हा? ती बघ काय सोडील. बाजू, तुम्ही बाजूला मला बघू दे.
लागत तो पैसा घ्या, घाबरू नका.
हा?
मी काय म्हणतो, पहिला पोस्टमॉर्टम करून घेतो.
हा? अरे
आबा घालतय, आबा घालतय.
तुला काय भेजा बिजा घालणार लोक असं का? बाजूला.
मला काय माहिती
अरे जीवन बाजूला कशाला?
काय
इकडे इकडे. त्याचा हार्टची सर्जरी करायला लागणार आहे.
मग सातबारा काढणार?
7-12 काय जमिनीचा काढून याच्या पोटात घुसू.
मग काय म्हणतात त्याला? सातबाराच म्हणतात ना.
7-12 नाही, मग सर्जरी ऑपरेशन, ऑपरेशन करायला लागेल.
ऑपरेशन मग ती झेरॉक्स काढा, झेरॉक्स काढा त्याची.
हा,
अहो पैसे भेटणार नाही मला बँकेत.
अरे कसली झेरॉक्स?
अहो ते काहीतरी करतात ना त्याची.
10,000 10,000
अरे एक्सरा एक्सरा झेरॉक्स नाही म्हणे त्याला.
मला काय माहिती आहे त्याच्या.
तुम्ही सोडा ते, आम्ही त्याचा हार्ट ऑपरेशन करू.
हा
तुम्ही एक काम करा, इकडे या.
हा
फॉर्म भरून घेतो एकदा.
हा,
फॉर्म भरून घेतो.
बाबा, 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 माझ्या राजा सोडू नको.
अजून नको फॉर्म भरू, इकडे. अरे त्याचा हार्ट ऑपरेशन करायला लागेल. हार्ट, अरे हार्टचं ऑपरेशन करायला लागेल. हार्ट, तोंडात बोलू, तोंडात बोलायचं नाही,
हो, तुम्ही जरा 2 मिनिटं शांत व्हा.
तोंडात बोलायचं नाही. इकडे इकडे.
हो, तुम्ही 2 मिनिटं शांत व्हा.
आपल्याला हार्टचं काय मला येत नाही त्याच्यातलं. तुला काय हार्टचं ऑपरेशन येतं करता?
हार्टचा हाड हाड
हा हा, अरे हार्ट तसला हार्ट ना.
मग
अरे हृदयाचं ऑपरेशन तुला करता येतं काय?
हृदयाचं ऑपरेशन
हा, अरे तुला हृदय ते पण माहित नाही कुठं असतं.
कुठं असतं? इकडे ना.
इथंच असतो. तुझी पाहतच बुद्धी.
मग
इथं असतं हार्ट, इथं असतो तो.
काय बोलतो?
मला येत नाही, आपण आयडिया करूया.
काय करूया?
मी मोबाईलला युट्यूबला बघतो कसा करतात तो.
मोबाईलवर हार्टचं ऑपरेशन.
थांब थांब. हॅलो गुगल, हार्टचं ऑपरेशन कसा करतात?
माझ्या भावाचा वाटोला होईल का काय?
हॅलो, हार्टचं ऑपरेशन कसं करतात? अरे
मोबाईल.
हा बघ, बघून पेशंटला उतानी झोपवावे, झोपव झोपव.
हा हा झोपला झोपला. हो तुम्ही नाही, हो, तुम्ही नाही, तुम्ही नाही. अरे हो डॉक्टर, त्याला बघायची का त्याला बघायची?
हा. अरे त्याला उतानी झोपवायला सांगितली होती.
हा उठाली झोपला.
मग तो झोपला.
हा
हा खरोखर गेला की हाय?
काय माहिती, हे नाक दाबू काय? आता बरोबर आहे.
अरे त्याला काय झालाय?
अरे इथं कुठं?
हा हा बघ.
कुठं
अरे दादा, मोठा झाला तुझा दादा, तुझं काय झालं रे?
कुठं दादा?
अरे माझ्या दादा, अरे मला आधार कुणाच नाही आता.
हा? अरे ह्याला तुला आणला ना, तू त्याला काय रडतो?
अरे मला याला आणलं, याचा असं काय झालं?
हा? हा?
आता मला कोण बघणार?
तुला मी बघीन, पण त्याला तू आधी बघ काय झालाय तो.
तुझा पाय नाही कापत.
हा? पाय त्याचं का माझं नको.
नको नको.
हा, असं करू नको रे. मी कोणाकडे बघून बघू?
हा?
अरे आता काय करू? अरे उठ दादा, ए दादा, अरे उठ उठ उठ.
मला कोणाकडे बघू नको.
अरे काय करू?
हा? अरे तू माझ्याकडे बघू नका पोरा. हा तुम्हाला का फक्त मला भीती वाटते.
तुला उचला दादा, उचला.
तुला काय झालं? तुम्हाला काय झालं? काय काय झालं?
शेतीच करतात.
अरे शेती करता बरोबर आहे, पण त्याला काय त्या शेतीपासून उत्पन्नच का भेटत नाही?
मग अच्छा, म्हणजे पाऊस कमी पडतो.
अरे होय रे, त्याला आला माझ्या आजोबाला राग.
मग हा हा हा.
तो उठला आणि काय तो असतो ना इमान, इमान का विमानात बसला आणि डायरेक्ट गेला तो युगांडा.
अरे अरे लोक काय म्हणतील, युगाचा म्हणतोस तू.
काय? अरे युगांडा नाही, अरे तो देश आहे देश.
मग देश मग असा बोलला बाबा ह्या युगांडा देशात गेला नोकरीसाठी, मग कशासाठी?
हा त्या देशात गेला. गेला माझा आजोबा नोकरीसाठी नाही. अरे इथे शेती करून कंटाळा आला ना, इथे काय पिकतच नव्हता.
हा मग
इथने 4-5 वांग्याची रोपा घेतला.
तर विमानात टाकला,
हा विमानात घेऊन डायरेक्ट युगांडाला म्हणला.
मग काय विमानाला तिकीट घेतला का वांग्याची?
अरे ती मला कशी त्या आजोबान तिकडे घेऊन गेला असेल ना कशातून तरी.
म्हणजे तुला थोडीफार माहिती तर असणारच ना.
हा माहिती म्हणजे फोनवर सांगितलं ना मला.
हा बरोबर.
हा ते तिकडे घेऊन गेला तो, तिकडे लावला आणि युगांडाच्या पाण्यावर काय
हा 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 युगांड्याच्या पाण्यावर म्हणजे देश आहे ना तो.
हा ते हा देश आहे सांगितलं ना मगाशी तुला.
हा बरोबर.
आता तिथे अशी वांगी लागली आहेत ना, काय विचारू नको.
हा पोत्यानी वांगी मग
अरे पोत्याने सोड, अरे एक वांगा बघशील ना केवढा आहे, एवढा.
केवढा आहे,
आता काय दाखव, अरे एवढा मोठा असा भला वांगा झालाय तिथे.
केवढा मोठा पण
अरे पाणीच तसा आहे युगांडाचा.
युगांडाचं पाणी थंड का.
हा मग
अरे पण एवढा मोठा वांगा सांगा, मग त्या वांग्याला किती दिवस पाणी घातलास तू?
हा अरे तो मी नाही घातला, माझ्या आजोबांनी घातला.
आजोबा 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 बरोबर.
हा
अरे एवढा मोठा तुझ्या आजोबा वांग्याचं झाड लावून एवढं मोठं वांग झालं.
हा.
अरे काहीच नाही.
काय म्हणतोय?
अरे चल,
ए, काहीच नाही म्हणजे?
तुला काय माहिती आहे?
मला काय माहितीच नाही.
माझा जो आजोबा होता ना, तो स्टीलच्या कारखान्यात होता.
हा. स्टीलच्या कारखान्यात होता.
हा, त्यानं काय केलं माहिती आहे?
काय झालं?
1, 2 असा 36 इंचाचा टोप बनवला.
36 इंच?
बाप,
केवढा असेल तो? एवढाच असेल.
अरे बाबा 36 इंच म्हणजे या varveli गावा एवढा
एवढा मोठा तुझ्या आजान टोप बनवला.
बनवला. आणि त्या मशीनवर आहे ना मी काम करत होतो आजोबाच्या राज्यात.
आणि हा, तू काम करत होतास आजोबा, म्हणजे तू आजोबाच्या राज्यातला आहे.
मग म्हणून तर सांगतो ना, माझा आता काम करून थकला.
थकला.
काय म्हणतो, बरोबर प्रोडक्शन निघत नाही.
हा.
मग मला म्हणतो, ए बापा तू काय करतोय, तू माझी मशीन चालव.
हा. हा.
मग मी काय एका तासाला भले मोठा तो त्याच्यापेक्षा मोठा बनवतो.
बनवतो. अरे असा एवढा मोठा टोप बनवला, अरे तो कशासाठी?
हा, अरे तुझ्या आजोबाचा वांगा शिजणार.
काय बोलतोस काय?
मग आता एवढा मोठा वांगा शिजणार कसा त्या टोपात, म्हणून मोठा टोप बनवला.
काय सांगतोय? काय तुला कोण काळी, तुझा बापूस काळा, तुझी पोरं काळी आणि तुझा नवरा काळा आणि तुझी सासू पण काळी.
मावशे, माझी सासू मला काळी चालेल, पण माझा नवरा कसा गोरा गोरा आहे.
असं होय? चल हो बघू माग. बस घेऊन त्याला तू. बर राधाबाई, कोण कोण आलंय ग बाजाराला? आणि या वसाडीला कशाला ग आणलीस बाजाराला? मी नाही येत जा.
आता आता खरी येणार मजा.
राधाबाई, तुला मी मगाशी सांगितलं होतं, आता बघ दाखवते नाही हिंगा. अगे तुला आता काय झालं?
हा बाई, अंगावर नको येऊ.
अगे तुला मगाशी सांगितलं शेण शे, त्या मावशीला काय झालं का?
ए काय म्हणालीस ग?
अगं मावशी, तुला काय झालं आता? माझ्या लाडाचे मावशे,
हा. मी लाडाची ना, मग मला सांग, या वसाडीला आणलीस कशाला तू बाजाराला, मला सांग.
आता मला सांग, आम्ही सगळ्या पोरी मैत्रिणी आणि तू आमची मावशी ना ग, मग तिला सोडून कसं जाणार, म्हणून ती सोबत आली.
हा. हो. बर मग बघा तुझी माझी. हा ती काय बोलली तर बघ मग.
मला माहितीये, तिचं नको ऐकू तू.
बर बर. अडला हरी आणि गाढवाचं पाय धरी.
असं होय, अडला हरी गाढवाचे पाय धरी.
चला मग, चला चला, आता माझ्यान बाई नाही होत आता. चला ग पोरीनो, चला.
अगं थांबा ग, थांबा पोरीनो.
अगं मावशी, आता काय झालं?
अगं पोरीनो, मी तुमची मावशी ना, मग तुम्ही घेतलं काय नेसलं काय ते सांगणार कोण ग?
अगं मावशी, घेतलंय काय काय सांगायला पाहिजे.
हा. मग बाजार कसा होईल ग वसाडे?
तर मावशी, आम्ही बाजार करायला घेतलाय, तुला सांगायला नाही.
ए वसाडे, ही मावशी आहे मावशी. सांगितल्याशिवाय थांबत नाही आणि ऐकल्याशिवाय सांगत नाही.
ही वसाडी काय ऐकायची नाही.
काय म्हणालीस ग तू?
काय नाही, काय नाही, साडी म्हणते साडी.
साडी म्हणतेस गाय?
अगं पोरीनो, अगं पोरीनो, चला लवकर, सूर्य वरती चाललाय, सांगा लवकर.
मग चला चला तर.
मावशी, मी घेतलं दूध.
तू काय घेतलंस ग?
दूध.
दूध घेतलंस?
हो.
बर.
मावशी, मी काय घेतलं दही.
काय घेतलंस तू?
दही.
अगं ये राधाबाई, हिला कुठून आणलीस ग? कोणाची ग ही पोर धरून आणलीस तू? अगं तुला काय दुसरी कोण भेटली नाही काय ग? कोणाची ग ती? गीताची वाटत ही. होय, गीताचीच वाटते. अगं राधाबाई, बरोबर ना ग?
हो हो.
बर, तू काय घेतलंस म्हणाली? दही घेतला ना. आता काय करायचं? दिसते बघ एवढी चांगली पण दिसते ती. बर, तू दही घेतलंस काय? बर, तू ये बघू पुढं.
मावशी, मी घेतलं लोणी.
हा, काय घेतलं?
लोणी.
अगं मग तुला दिलं कोणी?
माझ्या नवऱ्याने.
तुझ्या नवऱ्याने दिला ना काय? हो बाजूला चल मागो.
मावशी, मी काय घेतला मावा.
काय मावा?
हो. अबे भटकवा आहे कोणा बोलतेस? ती राधा आहे ना?
हो हो, राधाच आहे, पण तिला समजायला नको.
अगं काय झालं ग? काय चाललंय तुमचं?
काय चालणार, तू आलीस पुढे आणि आम्ही गोट्यात.
आता हसताय काय? मी काय शेण काढत होती?
नाही, तुझा आला असेल पावा.
इश्श, बघा बघा लादल्या राधाबाई.
हा, चालू आता आता झालंय.
बरं चला, आपल्याला बाजारात जायचंय ना. अगं पण ती काकू.
हा, पाठवतो, मी पाठवतो.
काकू? आता हिची काकू कोण आली?
अगं मावशी ग, मी तिला लाडने काकूच म्हणते.
नंतर मित्र काढतो मध्ये. हा.
आता तिचं काय झालं?
ते काय पाठवतो, मी तुला पाठवतो.
अगं आपल्याला कुठे माहितीये बाजाराची वाट? काय तुला माहित नाही?
माहित नाही.
नाही ग.
बापरे, आता
आता काय मारा आता?
तूच मारा, बघ काय बोलते ती.
बर मावशी, अगं हे मावशी, मावशी, अगं हे मावशी,
झोपली असेल टाकू. अगं ए.
मावशी, अगं हे मावशी.
कोण ग?
अगं मी राधा, राधा, राधा.
राधा? अग तुझ्यावर आला वादा तो, कशाला ओरडतेस ग राधा?
अगं मावशी, आपल्याला बाजारात जायचंय.
आली आली, हा थोडासा करते नाश्ता आणि लावते काष्टा. का ग पोरीनो मला मारली, का ग पोरीनो मला बोलावली, का ग पोरीनो मला मारली, का ग पोरीनो मला बोलावली,
का ग पोरीनो मला मारली, का ग पोरीनो मला बोलावली, का ग पोरीनो मला मारली, का ग पोरीनो मला बोलावली.
दिवाच्या न्यारा ग, दिवाच्या न्यारा ग, बाई घरात राज जायाचं बाजाराला. दिवाच्या न्यारा ग, बाई घरात राज जायाचं बाजाराला.
दिवस न्यारा ग गाई जरा करा ग जायाच बाजाराला. दिवस न्यारा ग गाई जरा करा ग जायाच बाजाराला. राणी किळबिळती पाकर गाई गोट्याचा अंबर. राणी किळबिळती पाकर गाई गोट्याचा अंबर. गाते कोकिळा सुंदर गाणी बसून दारावर. गाते कोकिळा सुंदर गाणी बसून दारावर. चढा रांगोळी वारी पूजून तुळस दारी. चढा रांगोळी वारी पूजून तुळस दारी. चला ग सयानो निघा ग बयानो लागा ग तयारीला. चला ग सयानो निघा ग बयानो लागा ग तयारीला. दिवस न्यारा ग, दिवस न्यारा ग गाई जरा करा ग जायाच बाजाराला. दिवस न्यारा ग गाई जरा करा ग जायाच बाजाराला.
वाटणं बघताय.
सकाळच्या पारी वारा सुटलाई दारी, कोंबड्याने बागा दिली दारी किरणाई पडली. हे अंधार सरळा बारा बरळा सूर्यदेवा उगवला. हे अंधार सरळा बारा बरळा सूर्यदेवा उगवला. दिवस राग, दिवस राग गाई जरा राग जायाच बाजाराला. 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 गाई अंबरती राणाला, तोटा नाही गदया दुधाला, तोटा नाही गदया दुधाला, तोटा नाही गदया दुधाला. सकाळच्या पाराला केना पडली गदाराला, गाई अंबरती राणाला, तोटा नाही गदया दुधाला, तोटा नाही
गाया दुधाला, तो नाही गाया दुधाला. बाजार भरलाई मातुरेला, चला जाऊया व्यापाराला. बाजार भरलाई मातुरेला, चला जाऊया व्यापाराला. हिरा तारा चंद्रा मिळून जाऊ मथुरे बाजाराला. हिरा तारा चंद्रा मिळून जाऊ मथुरे बाजाराला. घेऊन गया दुधाचे माट, चला चढूया गडघाट. आहे वळणाची वाट, घ्या ग सांभाळून डोईवरी माट. घ्या ग सांभाळून डोईवरी माट, घ्या ग सांभाळून डोईवरी माट. घेऊन गया दुधाचे माट, चला चढूया गडघाट. आहे वळणाची ही वाट, घ्या ग सांभाळून डोईवरी माट. घ्या ग सांभाळून डोईवरी माट, घ्या ग सांभाळून डोईवरी माट. पोरी घाई करून चाला कानाडविना वाटेला. पोरी घाई करून चाला कानाडविना वाटेला. हे हिरा तारा चंद्रा मिळून जाऊ मथुरे बाजाराला. हे हिरा तारा चंद्रा मिळून जाऊ मथुरे बाजाराला. हे हिरा तारा चंद्रा मिळून जाऊ मथुरे बाजाराला. हिरा तारा चंद्रा मिळून जाऊ मथुरे बाजाराला. गाई दुधाचे घेऊन माटला काढूया गडगात. गाई दुधाचे घेऊन माटला काढूया गडगात. तुला माझी वाणी ऐकून राधे कहाणी सांगितले तुला माझी वाणी. राधे ऐकणा जरा ही माझी जन्म गुणा. राधे ऐकणा जरा ही माझी जन्म गुणा. ऐकणा राधिके ऐकणा, ऐकून घे राधे जन्मगाणे. सांगतो तुला माझी वाणी, ऐकून घे राधे जन्मगाणे. सांगतो तुला माझी वाणी. पहिल्या अवतारी राधे भस्मी झालो, ब्राह्मणाचे वेद राधे घेऊन आलो. ब्राह्मणाचे वेद राधे घेऊन आलो. ब्राह्मणाचे वेद राधे घेऊन आलो.
दुसऱ्या अवतारी राधे कूर्म मी झालो, देवदानवांचे राधे उत्सव झाले. ऐकना राधिके ऐकना, ऐकून घे राधे जन्मगाणे, सांगतो तुला माझे वाणे. ऐकून घे राधे जन्मगाणे, सांगतो तुला माझे वाणे. तिसऱ्या अवतारी राधे वरा मी झालो, दैत्य मांडले राधे भूमी मंडला. दैत्य मांडले राधे भूमी मंडला, दैत्य मांडले राधे भूमी मंडला. अवतारी राधे नरसिंह झालो, तांबा मधुनी मी प्रगट झालो. ऐकना राधिके ऐकना, ऐकून घे राधे जन्मगाणे, सांगतो तुला माझे वाणे. ऐकून घे राधे जन्मगाणे, सांगतो तुला माझे वाणे. पाचव्या अवतारी राधे वामन झालो, बलिराजाच्या.
गवळणी उभ्या राहा ग.
अगं पोरीने इकडे फिरा ग फिरा ग.
ही म्हातारी मावशी खूप चालाक दिसते. मावशी, तुमच्यापैकी कोणी शहाणी गवळण असेल तिला पुढे पाठवा.
अगं राधे, बाहेर कोण आले ते पहा जरा.
आपणाला म्हणतात तरी कोण?
तीन ताल, सप्त पाताळ आणि त्या पाताळात भ्रमण करणारे श्रीकृष्ण भगवान हे राधे मलाच म्हणतात.
ते तर असे नसतात.
मग राधे कसे असतात?
पायी पद्मा, वेमी हिरा, मस्तकी तुरा आणि सोन्याच्या विटेवर उभे राहून विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण माझा एक अवतार नसून आठ अवतार आहे.
मग सांगा तर.
घे तर ऐकून.
ऐकुनी गे राधे जल.